बोलणं झालं नाही आहे.
भाऊ, सत्तेत असताना अशा पद्धतीनं
जरांगेंना जी आहे ती मुंबईत परवानगी मिळाली नाही अजून, का मिळाली नाही असा प्रश्न विचारत आहेत.
प्रोसेस आहे, मिळेल जेव्हा जे काय असेल. त्यांनी मागितली आहे की नाही हे मला माहीत नाही, मागितली असेल तर मिळेल. जन
भाऊ, मावळ लोकसभा मतदारसंघ खरं तर लक्ष्मण भाऊंचं स्वप्न होतं, आता मोठा वारसा आहे त्यांचा, ते स्वप्न भाजप पूर्ण करणार आहे.
भाऊ, खरं तर सत्ताधारी
लक्ष्मण भाऊंचे सगळे स्वप्न भाजप पूर्ण करेल. आणि आता आमची महायुती आहे, महायुतीचा एक धर्म आहे, तो धर्म निभवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
भाऊ, रोहित पवारांच्या याच्यावरती आज रेड पडलेली आहे, त्याच्यावरनं पुन्हा एकदा आरोप होत आहेत की त्यांनी एक रॅली काढली आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं त्यांना
आता हे सगळे विनाकारण शहीद होण्याचे प्रकार आहेत, स्वतःला घोषित करण्याचे. त्या ठिकाणी जी काही मला माहीत नाही काय रेड झाली आहे नाही झाली आहे, मला त्याकडे कुठलीही माहिती नाही. या सगळ्या गोष्टी त्यांचा बिझनेस आहे, बिझनेस ते करतात, बिझनेसमध्ये अशा गोष्टी होत असतात सगळ्या वेगवेगळ्या. आणि समजा त्यांनी काही केलंच नसेल, त्यांचं सगळं नीट असेल तर त्यांना घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. विनाकारण याला राजकारणाशी जोडण्याचं काय कारण आहे?
भाऊ, इंद्रायणी नदी पुन्हा फेसळली, गेल्या तीन दिवसापासून फेसळली. विधानसभेत अनेक वेळा चर्चा झाली, मात्र कुठली कारवाई पाहायला मिळत नाही.
कारवाई चालू आहे त्याच्यावर, पण हे जे नदीचे कार्यक्रम असतात की नाही, नदीकृती कार्यक्रम, हे काही वर्ष दोन वर्षाचे नसतात, याला वेळ लागतो. आता आपण इंद्रायणीच्या तीरावर म्हणजे ज्या नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत किंवा उद्योग आहेत, यांचं खाणपाणी जाऊ नये याकरता वेगवेगळ्या योजना मंजूर करतो आहे. त्याच्यामुळे त्याला थोडा वेळ लागेल, पण हे होईल.
भाऊ,
पण त्या कंपन्यांवरती
चला,
वडेट्टीवारांनी आरोप केला होता की पिंपरी महापालिकेत टीडीआर घोटाळा झाला, आपण काही माहिती घेतली का त्याची?
कारवाई होत नाही. भाऊ
वडेट्टीवारांनी काय आरोप केला अद्याप माझ्यापर्यंत पोचला नाही आहे
भाऊ जितेंद्र आव्हाडांनी जे आरोप या ठिकाणी श्रीरामांबद्दल जे बोलले होते आणि परत त्यांनी.
गँगवार खपवून घेतलं जाणार नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत. तसंच आमदार रोहित पवार यांच्या कंपनीवर जो छापा टाकला आहे त्या संदर्भात देखील ते बोललेले आहेत की यामध्ये राजकारण आणण्याची गरज नाही असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि गँगवार कुठल्याही पद्धतीचं खपवून घेतलं जाणार नाही असं देखील गृहमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत. महायुतीचा धर्म पाळण्याचं काम आम्ही करणार असं देखील फडणवीसांनी यांनी सांगितलेलं आहे. ते रायगडमध्ये बोलत होते. दरम्यान पुण्यामध्ये शरद मोहोळचा जी हत्या झाली त्या पार्श्वभूमीवर बोलले की गँगवार खपवून घेतलं जाणार नाही असं गृहमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तिकडे आमदार रोहित पवारांच्या कंपनीवर छापा टाकण्यात आला त्या पार्श्वभूमीवर ते बोलले की या विषयात राजकारण आणण्याची गरज नाही असं देखील बोलले.
की आज आमचे वारकरी, आमचे धारकरी, आमचे माळकरी, आमचे टाळकरी हे सगळे बहुजन समाजातले आहेत. हे सगळे प्रभू श्रीरामांना मानतात आणि यातले सगळे लोक हे शाकाहारी आहेत. मग मग या याचा यांचा अपमान नाही आहे का? त्यामुळे अशा प्रकारे विनाकारण विवाद उभा करणं, लोकांच्या भावना दुखावणं आणि अशांतता तयार होईल असं वागणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात असे लोक मात्र त्याच्यावर मौन साधून आहेत. मौन ते काही त्याच्यावर बोलायला तयार नाही, त्याचा साधा निषेध देखील करायला तयार नाही. त्यामुळे हे किती बेगडी लोक आहेत हे सगळ्यांच्या लक्षात आलं आहे.